राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एखाद्या बाईला निम्फोमिन्याज होणं वेगळं आणि एखाद्या बाईचा मदनवायू होणं वेगळं. हा जर मदनवायू जर भडकला तर त्या बाईची आणि समोरच्या पुरुषांची काय अवस्था होते आजच्या स्टोरीत आपण बघू. राजस्थान राजस्थान त्यातलं बारनेर हा जिल्हा आहे आणि बसरा हे गाव आहे. त्या गावात घडलेली घटना आहे आणि त्या घटनेचा त्या गावाचा त्या आरोपीचा म्हणा किंवा मृताचा मृतक व्यक्तीचा म्हणा संबंध डायरेक्ट पुण्याशी. मंजू ही मुलगीपासून ही स्टोरी चालू होती आणि स्टोरी थोडी समजून घ्यायची असेल तर मंजूला समजून घेणं गरजेचं आहे. आईबापाची एकुलती एक, घरी अठरा विश्व दारिद्र्य. त्याच्यामुळं कसं होतं, त्या पोरीचं दोनाचं चार हात कसं करून टाकायचं ही बापाला लागलेली काळजी, चिंता. मग त्यांच्याकडे त्यांनी त्यांच्याकडे उंट होते पाळलेले काही, मग ते उंट वगैरे विकले त्यांनी आणि म्हणले आता या पोरीचं लग्न करून टाकू. कारण पोरीची मनस्थिती आणि तिचं चलिंद्र म्हणतात आमच्याकडं गावाकडं, ती काय एवढंसं चांगलं नव्हतं. पोरगी घरातून एका पंटरबरोबर पळून गेली होती, पण ती दोन दिवसातच सापडली, परत आणली. मग त्या बायकोने सांगितलं, आपली हौस झाली, आपल्या ह्या पोरीचं दोनाचं चार हात जर नाही केलं तर ही पोरगी आपल्या मिशाला कांदा बांधल्याशिवाय राहणार नाही, आबरूचा पंचनामा होईन, ह्या पोरीचं आपण लग्न करून टाकू. मग त्यांनी तिथं तिथं पद्धत थोडीशी अशी आहे की ते हुंडा वगैरे तिथं द्यावा लागतो. हुंड्याची पद्धत काही संपलेली नाही, चालूच आहे आतल्या हाताने. तर ती ठरवलं बुवा लग्न त्यांनी, पण नवरदेव काळा होता. आता ते काळा हिला त्यांनी काय हळदी लावली का काय, त्या फोटो काढला आणि त्याचा त्या फोटोला असा गोरापान केला त्याला आणि तिला दाखवला. म्हणली छान आहे नवरदेव, डायरेक्ट मांडवात. मग ती तिने बघितलं, आलं ती फोटोत वेगळंच दिसतंय, असं जरा लईच काळं दिसतंय आणि हातपाय त्याचं तर अजून काळं आहेत. मग तिला कळून चुकलं की आपल्याला काळ्या नवऱ्याच्या गळ्यात घातली आणि त्या काळ्या नवऱ्याबद्दल किंवा काळेपणाबद्दल तिला प्रचंड राग होता, चिड होती. याचं कारण म्हणजे ती स्वतः पिवळी गोरी या प्रकारात मोडत होती, अत्यंत गोरी. मग ती आईबापाला शिव्या शब्द द्यायला लागली, तुम्ही माझं वाटोळं केलं, मला काळा नवरा बघून दिला, असं झालं तसं झालं. ती म्हणली जाऊन दे आता काय आहे, देवाने ज्याने जन्म दिला ते त्या गाठी बाशिंग दिलेलं असतं आणि ती तुझ्या नशिबातच होतं, तू आता प्रपंच कर, व्यवस्थित कर, तू असलं काय मनात आणू. आईने सांगण्याचा प्रयत्न केला, पण ही जी मंजू ही काय कोणाच्या ऐकण्यात नव्हती. ती नांदायला आली, पण तिला ते काळ्या नवऱ्याचं नुसतं तोंड बघितलं ना तिला रखा रखा व्हायचं नुसतं. ती म्हणली काय खरं आहे गाड्या, ही काय खरं नाही. आणि तिच्या हार्मोन्सचा जो बॅलन्स आहे तो अशा अशा वेळेस बिघडला की मनातली मनात तिने विचार केला की मला माझी एक प्रकारे तिच्या मनाने तिला सांगितलं, अशा प्रकारचा विचार केला की माझ्या आईबापांनी ह्या समाजाने ज्यांनी लग्न लावलं कचून बुंदी खाऊन निघून गेले, यांनी माझी फसवणूकच केली एक प्रकारे, आणि ह्यांना मी विरोध करणार, ह्यांना मी प्रतिकार करणार, मी काही चीज आहे ह्यांना दाखवून देते, मी माझं मन मारणार नाही. माझी इच्छा होती की बाबा एक गरीब असू, मिडियम मिडियम असू किंवा श्रीमंत असू, पण माझ्या इतका गोरापान नवरदेव बघा, ती काय माझी इच्छा पूर्ण झाली नाही. आणि तो नवरदेव तिला जो आता तो थोडा काळसर होता, सावळा होता, ती स्वभावाने बी लई शांत होतं, म्हणजे तिलाही असं लय डोकं चालू येत नव्हतं. दोन टायमाचं जेवण मिळालं ना आणि त्याचं काम भलं, तो तो असा लय मंदगडी होता, जरा असा चपाळ नव्हता. ती म्हणली जरा अवघडच काम आहे, पण ठीक आहे, शिव समान नाव कुकापुरता का ना नवरा आहे ना दाखवायला समाजाला, शेला तर ठेवतेच, पण अजून बी एक दोन गडी जर ठेवलं तर काय फरक पडत नाही. इतक्या प्रकारचा भयानक विचार त्या पोरीने केला मंजूने. आणि मग तिथं तांडा पद्धत आहे. तांडा म्हणजे काय तर बाबा एखाद्या आपल्या आपल्याकडे कसं एखाद्या गावात एका विशिष्ट समाजाची किंवा विशिष्ट जातीची मरणाची कुटुंब असतात, हा म्हणजे सगळे ओबीसी, मराठा, दलित असे, आणि त्यांचे आडनावं सेम असतात बघा, सेम तसाच प्रकार तिथं आहे. तिथं बी तांडा म्हणलं की त्याच समुदायाची सगळी लोकं आणि ते एकमेकाचे रिलेटिव्ह, म्हणजे सगळे बावकी किंवा चुलत चुलते चुलते असा प्रकार पकडलं त्यातलं जग. आता हे सगळे रिलेटिव्ह, त्याच्यामुळे त्या त्या ठिकाणी लफडी जफडी कमी होत्यात. पण रिलेटिव्ह म्हणल्यावर हिनी चुलत भावाचा मुलगा, आता हिचं वय एकतीस वर्षाचं कमीत कमी, आणि दोन पोरं बी होती तिला, सगळं तिथं व्यवस्थित होतं तसं. पण तुम्हाला सांगतो, एकदा पायली भरली ना की बाई कुठल्या थराला जाईल किंवा काय तिच्या डोक्यात येईल हे पांढरा घालण्याकरता आपल्याला काय कळणार, आपण सगळी माणसं आहेत. ह्या मंजूने असा निर्णय घेतला की जोगराम सुतार नावाचा बावीस वर्षाचा तरुण आहे, तेवीस वर्षाचा, अविवाहित, ह्याच्याशी चेष्टा मस्करी करायला सुरुवात केली. तू बोलला की मला तुझं बोलणं फार आवडतं, सुरुवातीला असा ते डायरेक्ट कोण कोणाचं लुगडं फिडीत नाही, तुम्हाला सांगतो. हे लफड्यांचा विषय असा असतो की फाउंडेशन लागतं पहिल्यांदा, फाउंडेशनवर मग बेस तयार होतो, नंतर इमारत उभी होती, असा प्रकार असतो. त्यांनी तिला तिने जाळ टाकायला सुरुवात केली त्या पोरावर की बाबा तुझं बोलणं आवडतं, बाकीच्यापेक्षा तू फार स्मार्ट दिसतो, असं तसं. ते पोरगं काय खुशच होणार ना, त्याला काय आता ही तशी एका प्रकारे आणती तीच वय म्हणलं त्याच्यापेक्षा आठ वर्षाची मोठी बाई आहे. तिने बरोबर त्या पोराला ऑप्शन घेतला आणि रात्रीच्या वेळेस ह्यांचे लपून छपून चोरून अनैतिक संबंध नंगा पुंगा कार्यक्रम चालू झाला. पण आता हे अनैतिक संबंध चालू झाला तर हा विषय असा आहे की हा न ल म्हणजे जाखण्यासारखा विषय नाही हा, किंवा हा विषय कधी म्हणजे आपण म्हणतो ना बिथाडाला सुद्धा कान असतात बुवा, हळू बोल. एक दिवस तरी असं काय टायमिंग येतं काय येतं, पण कुणीतरी बघतं म्हणजे बघतंच. आणि मग एक जणांनी असंच रात्री ते दोनला एकत्र बघितलं आणि मग त्यांना माहिती आहे हे मंजूच्या नवऱ्याला सांगून उपयोग नाही, कारण ते मंदाडे, मंजूला सांगून उपयोग नाही, बाई आहे तिने केस बीस केली तर आपल्याला अडकवीन. त्यांनी तो जो पोरगा होता त्याचं नाव आहे जोग्राम सुतार, त्या जोग्रामच्या बापाला सांगितलं पोरावर लक्ष ठेवा, नादी लागले मंजीच्या असं तसं त्यांनी सांगितलं त्या पत्तीने बरोबर. बापाने पोराला सांगितलं तू आता काही चार पैसे कमावण्यासाठी म महाराष्ट्रात जा पुण्याला, आणि त्यांची बावकीतली लोकं होतीच फर्निचर बनवायची सोफा सेट वगैरे, तिथं जा तू, इथं काय थांबू नको. म्हणजे डायरेक्ट विरोध करण्याऐवजी त्याला त्यांनी टोक ह्याला काढून द्यायचा आणि तुझं लग्न करायचं आहे, तुला असं करायचं आहे तसं करायचं आहे, त्याला सगळं स्वप्न दाखवली, आपल्याला चारचाकी घ्यायची, आपल्याला घर बांधायचं, पण तू तिकडं पुण्याला जा असं वडिलांनी सांगितलं. जोग्रामला बी आता हे जे आणि ते समज होते चांगले सात आठ महिने चालले होते त्यांची, त्याला पण पटलं ती की यायला म्हणला गेलं पाहिजे, आपले पुढचं भवितव्य बघितलं पाहिजे. मग तिची गाठ घेतली, गेला मला फोनवर संपर्कात रामकं तमकं, तो जोग्राम आला पुण्याला, ही मंजूर राहिली तिथंच. पुण्याला आल्यावर एक महिना दीड महिना दोन महिना हे रात्रीचे फोनवर बोलायचे, ह्याला आठवण व्हायची त्याची. आता हा पुण्यात ती बारनेरमध्ये राजस्थानमध्ये बोलायची, पण गप बस ह्यांचा तर शारीरिक संबंध फिजिकल रिलेशनचा काही संबंधच नाही. आता हजार किलोमीटरचं अंतर पडलं, गप बसन ती बाई कसली आणि मंजू कसली, तिने डोकं लावलं सख्या नाही तर तुक्या बघितला पाहिजे आता, आता इलाज नाही त्याच्याशिवाय काय, कारण नवरा काळा आहे आणि मला काळा काय नको, गोराच पाहिजे. बाईने अशा ठिकाणी हात घातला खतरनाक, ती या बाईनी चक्क अठरा वर्षाचा दुसरा मुलगा पकडला त्यांच्याच समुदायातला, तिथलचा त्याच गावातला आणि रिलेटिव्ह नात्यातलाच. तो अठरा वर्षाचा जो मुलगा आहे जितुवा त्याचं नाव, आणि हा जितुवाचं आणि त्या बाईचं झालं भावना रंगानं कार्यक्रम परत चालू झालं तिकडं. त्याचं चालू झालं, हा इकडं वेटिंगला, मग हा फर्निचरवर रांदा मारू मारू लाकडं साळी तो इकडं. संध्याकाळी झाला ना बंद तिचा फोन, ती फोन टाळायला लागली, गेल नाही घेत नव्हती काय नाही. आईला म्हणला बाया फाकाळी का काही तर भरोसा नाही म्हणला, काय सांगता येत नाही काय करीन काय नाही. पण एक शास्त्र त्याच्या पाठीमागं तुम्हाला सांगतो, एखादा पुरुष जेव्हा एखाद्या स्त्रीशी बाहेरच्या लफड्यातून सांगतो तुम्हाला शारीरिक संबंध प्रस्थापित करतो, त्यावेळेस त्या स्त्रीच्या देहाचा जो गंध आहे तो गंध त्याच्या नाकातून मेंदूपर्यंत शिरतो, लक्षात घ्या. आणि अट्रॅक्शन म्हणजे आक ज्याला आपण आकर्षण म्हणतो, आता एका पुरुषाला स्त्रीबद्दल असणं साहजिक आहे, हे निसर्ग आहे समजा, पण ही जी नीती नियम विवाह संस्था हे जे बंधनं आहेत ही पाळून केलेले संबंध तेच टिकतात शेवटपर्यंत. आणि जे अनैतिक म्हणतो, जे चुकीचे आहेत, ते निसर्गाच्या विरुद्ध आहेत, यांचा मात्र एखादा तरी करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय आणि एखादा जीव गेल्याशिवाय राहत नाही. नेमकं हेच घडलं या प्रकरणामध्ये. हा जो जोगराम आहे पुण्याला आल्याला, यांनी ठरवलं, मला म्हणला ग गावी गेलं पाहिजे, काहीतरी गोठाळा झाला आहे, म्हणजे झाला मी नक्की झाला आहे, जातो म्हणला. गेलेला हरवलेला ऐवज शोधण्यासाठी परत आला गावाला. तर वॉच ठेवला. ती म्हणली मला मी आता सुधारले म्हणली, माझं तुझं काय नाही, जाऊन दे गाडी तुला. त्याला म्हणली मला तुझ्याशी काय संबंध ठेवायचं नाही. आईला म्हणला जाऊन दे गाडी. ह्याने जरा वॉच ठेवला. तर ते जितो आहे अठरा वर्षाचा मुलगा आणि ही एकतीसची, यांचं त्याला समजलं कळलं, म्हणला शंभर टक्के आहे, जाणे नाही, पारीकडचं कालवान तिकडं चाललंय, तिकडची चपाती इकडं चालली, यांचं शंभर टक्के आहे. मग डायरेक्ट तिला फोन केला, म्हणलं हे बघ तू मला असे काय कच्च्या समजू नको. म्हणजे मंजूला सांगितलं, आपल्या दोघाचे ज्यावेळेस रिलेशन होते त्यावेळेस मी त्याची व्हिडिओ क्लिप काढलेली आणि ती व्हिडिओ क्लिप दोन तीन होते, एक दाखवली मी तिला. मग आता ती बाई आहे आणि बाई एकदा चौथळ्या तुम्हाला माहिती आहे काही करू शकते. ती म्हणली हे बघ मला आत्ता तू माझा पहिला प्रियकर आहे आणि तू माझं पहिलं प्रेम आहे, पण काय करू, हा जितो आहे ना हा लई डेंजर आहे, मी त्याला घाबरत होते, नाही तर तुझं माझं कसं फिट आहे असं काही विषय नाही म्हणली, पण त्याच्यामुळं तर नाही का मला ह्याची भीती वाटते. म्हणला तू काळजी करू नको, त्याला मी समजून सांगतो, तू फक्त आपलं पहिलं होतं तसं चालते, मी आता काय पुण्याला जाणार नाही, अशी सेटिंग चालली ती. चालते म्हणले, त्याला तू समजून सांग आणि लगेच नको सांगू, चार आठ दिवस जाऊन दे जरा, नंतर बघू. बरोबर चालतंय म्हणला. हा खुश, ती खुश. आणि ती जितवा त्याला म्हणली इकडे, त्यांनी माझी व्हिडिओ क्लिप काढली, त्यांनी मला दाखवली, तुला जर मी हवी असेल, आता ती बी पोरगा अठरा वर्षाचं पागल, त्याला काय डोकं कमी सगळंच कमी, तुला त्याचा काटा काढावा लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू एकटा काढू नको, तुला मदतीला मी, आपण दोघं मिळून त्याचा काटा काढू. मला ते सगळं बरोबर आहे, पण एखाद्याचा खून करणं म्हणजे लय अवघड आहे. म्हणला ती मी अजून कधी कोंबडीसुद्धा कापली नाही हाताने, आणि खून कसा करू एखाद्याचा, तू काळजी करू नको, तो फक्त झोपतोय कुठं. आता त्या राजस्थान बा भागामध्ये स्लॅबच्या वर झोपण्याची पद्धत, कारण उष्णता भयंकर असते. हा जो ज्याचा खून करायचा होता जोगराम, त्या जोगराम त्या रात्री एकटा स्लॅबवर वर झोपला होता. शिनी प्लॅनिंग असं केलं, हा जो जितो आहे अठरा वर्षाचा, त्याला म्हणली तू फक्त लाकडी शिडी घेऊन ये, पाठीमागं शिडी लावू आणि तिथून आपण दोघं वर चढू, आणि येतानी भाजी चिरायचा एक चाकू घेऊन ये, लाकडी दांडा घेऊन ये. असे मिळून रात्री सव्वा बारा साडेबारा आणि तारीख होती सोळा मे दोन हजार चोवीस, दोन तीन महिने झाल्यात घटनेला. सोळा मे दोन हजार चोवीस ह्या रात्री सव्वा बाराच्या आसपास दोघं वर चढले. झोपलेला जो जोगराम आहे, पहिल्यांदा त्या जितवानी लाकडी दांड्याने त्याच्या डोक्यात प्रहार केला. डोक्यात प्रहार, त्याला ओरडायचा चान्स नाही मिळाला, कारण डोक्यात प्रहार येतो, बेशुद्ध पडला. आणि तुम्हाला ह्या घटनेमध्ये खोटं कारण पोलीस रेकॉर्डमध्ये ऑलरेडी तसं लिहिलेलं आहे.
ही जी बाई आहे मंजू, जिने स्वतःचा नवरा काळा आहे म्हणून सात आठ महिन्यापर्यंत शरीर संबंध केलते, मजा उपभोगली होती. कुणाची? ह्या जोगरामची. स्वतः चाकू हातात घेऊन त्याचा गळा आणि छातीवर सतरा वार केलेत. याला म्हणायचं बाई. तुम्हाला बाई फक्त अशी उघडी नागडी जर आवडत असेल ना तर डोक्यातून काढून टाका. बाईनी डोक्यात आलं तर काही करू शकते, ह्याच्यातून ध्यानात ठेवा. सतरा वार स्वतःच्या हाताने चाकू खुपसून खलास करून टाकला पोरगा तो. तो मेल्यानंतर त्याचा जो मोबाईल आहे उशाला ठेवलेला, तो उशाचा मोबाईल घेतला आणि तिने तिथंच ते चेंदा मेंदा केला त्या मोबाईलचा, फोडला. दोघं तिथून उतरून निघून गेले. आता सकाळच्या पारी तर का उठाना का उठाना, पार डोक्यावरून आलं, पार नऊ वाजल्या साडेनऊ वाजल्या, कुणीतरी वर चढलं आणि त्यांनी बघितलं बाबा हे रक्ताच्या थड्यात पडलेलं. मोठा आरोप झाला. तिथल्या पोलीस पाटलाने पोलीस स्टेशनला फोन केला, पोलिसांनी येऊन परिस्थिती पाहिली सगळी. तर तो चिंदळा चिंदळा झालेला मोबाईल प्लॅस्टिकमध्ये घेतला, चाकू पडलेला होता तिथं तो घेतला, त्याचे फिंगरप्रिंट बघितले, फिंगरप्रिंट काय त्यांना मिळून आले नाहीत त्याच्यावर. पंचनामा केला, पण त्याचं कशामुळं काय झालं ही काय कुणाला सांगता येईना. दहा पंधरा दिवस गेले, पी एमचा रिपोर्ट आला, चाकूने किंवा ह्याने डोक्यात वार करून हत्या वगैरे. पण पोलिसांना काय पंधरा दिवस तिथं यश आलं नाही. मग पोलीस अधिकारी जे वरिष्ठ होते त्यांनी म्हणजे जे त्यांच्याकडे तपास होता त्यांनी शेवट रिटायर पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्याशी मदत घेण्याचं ठरवलं, त्यांच्याशी डिस्कस केलं. रिटायर पोलीस अधिकारी म्हणजे संपूर्ण माहितीचा खजिनाचा असतो तो एक. त्यांना सांगितलं असा असा विषय. रिटायर पोलीस अधिकाऱ्यांनी दोन मिनटं सोल्युशन सांगितलं, कुणाला विचारपूस करू नका, काहीच करू नका. तो मोबाईल आहे ना, त्या मोबाईलमध्ये जे चिप असते ते आपण त्याला काय I C म्हणतो, ती चिप फॉरेन्सिकला पाठवा आणि ते तो त्याच्यातून ते कॉम्प्युटरवर त्याचा डाटा उपलब्ध करा, काय डाटा आहे. सगळ्यात मेन पॉईंट आहे की ह्या हत्येत मोबाईल चोरून नाही नेला, मोबाईल फोडून टाकला. मग मोबाईलमध्ये असं काय आहे म्हणून फोडून टाकला, ह्या एका पॉईंटवर त्या वरिष्ठांच्या आदेशानुसार काम झालं आणि सापडलं नाही हिच्या तीन क्लिप. तीन क्लिप सापडल्या आणि ती बाई डायरेक्टच दिसली त्याच्यावर म्हणल्यावर संध्याकाळीच उचलली अटक. हा उचलली, अठरा वर्षाच्या पोरासकट उचलली, प्रियकरासकट, ठोक्यासकट उचलली की झाली कबूल. आणि त्यांनी तिने जी स्टोरी सांगितली, जे जबाब दिला कागदोपत्री ऑनलाईन म्हणजे ऑन ऑन पेपर, ती स्टोरी मी तुम्हाला सांगितली. आता ही रामशरण पोलीस स्टेशनचं विशेष म्हणजे कौतुक केलं पाहिजे की ह्यांनी अत्यंत शिताफीने अगदी कसल्याही प्रकारचं म्हणजे हे न करता एक नंबर तपास केला आणि ह्या ह्या घटनेचा शोध लावून आरोपींना ताब्यात घेतलं. आता काय दोन तीन महिने झाले हेअरिंग चालू झाले, आता काय स आदरणीय न्यायालय सजा देईल, कमीत कमी घटस्फोटाची, आपलं घटस्फोटच म्हणतोय तुमची ते अं, जन्मठेप ही चौदावरून वीस वर्ष केली, आता म्हणजे सहा वर्षाची वाढ केली आहे. नाही फाशी झाली तरी वीस वर्ष गेली म्हणजे बाई तर पन्नास का अर्धी काळी अर्धी पांढरी होऊनच बाहेर निघणार, याच्याबद्दल माझ्या मता मनात काय दुमत नाही. पण अं, ह्यातून काय तुम्हाला बोध घ्या ना घेता आला तर शंभर टक्के घ्या, असं माझं प्रामाणिक मत आहे. रामकृष्ण हरी माऊली.